याच्यामध्ये अशा शस्त्राचं वर्णन आहे की ज्याला हस्तशस्त्र किंवा अमुक्त असं म्हणतात. ये बघा, म्हणजे अशा प्रकारचं शस्त्र आहे की जे वार केल्यानंतर हाता येगळं बी होत नाही आणि हाता येगळं दिसत बी नाही.
मग असं कुठलं शस्त्र आहे आपल्याकडे?
आताच्या वक्ताला नाही महाराज.
असं कुठलं शस्त्र नव्यानं घडवता येते का याचा विचार करा. आम्हीही करतो.
जी राज.